बळीराजाच्या या सर्व इतिहासाकडे पाहिलं असता त्याचा आज काय संदर्भ, आजच्या जीवनात त्याचं काय स्थान, किंवा ज्याला आपण मॉडर्न रिलेव्हन्स किंवा प्रेझेंट रिलेव्हन्स म्हणतो असा यामध्ये काही आहे का, असा प्रश्न कोणाच्याही मनात निर्माण होईल. आपण केवळ भूतकाळातल्या काही गोष्टींचा गौरव करण्यासाठी हे सांगतोय की आज त्यातलं काही उपयुक्त आहे. बळीराजाच्या एकूण राज्यपद्धतीमधून, त्याच्या व्यवहारामधून आज आपल्याला काही घेता येण्यासारखं आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं मला असं वाटतं की बळीराजाचं हे जे सगळं सांस्कृतिक रूप आहे ते आजच्या शेतकऱ्यांनाही मार्गदर्शक आहे आणि एकूण समाजव्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या स्थानी समाजाला दिशा देण्याचं काम करणारे जे आहेत त्यांनाही ते मार्गदर्शक आहे. शेतकऱ्यांना अशा अर्थानं मार्गदर्शक आहे की पाण्याची व्यवस्था कशी करावी, ऋतूंचं ज्ञान कसं ध्यानात घ्यावं, ऋतूंचं बदलतं स्वरूप कसं ध्यानात घ्यावं, जमिनीचा पोत कसा जाणावा आणि त्यानुसार कोणत्या प्रकारची पिकं घ्यावीत याचं आकलन ब बळीराजाच्या या इतिहासावरून शेतकऱ्यांना फार उत्तम रीतीनं होऊ शकतं. त्या त्या दृष्टीनं त्यांच्या पुढं baliraja आणि त्याच्या एकूण प्रजेचं शेतीच्या बाबतीतले धोरण हे एक आदर्श आहे, मार्गदर्शक आहे असं म्हणता येतं. दुसऱ्या बाजूनं ज्या अर्थी केरळमध्ये एक दिवस का होईना प्रजेला आपल्या राजाला आपण सुखी आहोत असं दिसलं पाहिजे असं वाटतं, त्या अर्थी ती प्रजा त्यातून असं सुचवू इच्छिते की ज्या काळात बळीचं राज्य होतं त्या काळामध्ये त्या बळीला प्रजेचं अशा प्रकारचं दुःख पाहण्याचा प्रसंग आलेला नव्हता. त्यानं अशा पद्धतीनं राज्य केलेलं होतं की प्रजा सदैव सुखी, आनंदी, समाधानी आणि एकमेकांवर प्रेम करणारी, एकमेकाशी निकोप नातं असलेली, कोणी कोणावर अन्याय करत नाही अशा प्रकारची एक समाज रचना त्या काळात होती असं म्हणता येतं. आणि महाराष्ट्रामध्येही बहीण ज्या वेळेला भावाला बळीचं राज्य येवं असं म्हणते त्यावेळेला बळीचं राज्य हे सर्व प्रकारे समाजाला समाधान देणारं, तृप्ती देणारं होतं हे त्यातून स्पष्ट होतं. तेव्हा आज समाजव्यवस्थेच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये समाजाला दिशा देणं हे ज्यांच्या हाती आहे त्या सर्वांच्यासाठी यामध्ये एक मार्गदर्शक सूत्र मिळतं की आपण कोणत्या प्रकारची एक विधायक समाजरचना केली पाहिजे. सर्व समाज घटकांना, समाजाच्या सर्व स्तरांना, सर्व स्त्री पुरुषांना न्याय मिळेल, समाधान मिळेल, आनंदानं जगता येईल आणि परस्परांवर प्रेम करून त्यांना जगता येईल, अशा प्रकारची एक समाजरचना करणं यासाठी या सर्व इतिहासातून आजही आपल्याला जे मार्गदर्शन मिळतं ते अगदी ताजं आहे, आज उपयुक्त ठरणार आहे, त्याला आजच्या काळाचं संदर्भ मूल्य आहे असं मला वाटतं.